सगळ्यांनी निवांत थांबा. श्रीधर निकम आणि केदार पाटील यांनी तयार राहायचं आहे, बाकीच्या मल्लांनी थांबायचं आहे. पाच हजार शंभरची कुस्ती कोणाची आहे? सूरज रमेश पाटील. पाच हजार एक वतनदार सूरज पाटील यांनी तयार राहायचं आहे. वतनदार भावकी, विलास मुन्नाबाई म्हणतात वतनदार भावकी. महिलांचं उद्घाटन बाजीराव सयाजी पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. मायरा एंटरप्राइजेस यश पाटील यांनी ताबडतोब माईकशी कॉन्टॅक्ट साधायचा आहे. मायरा एंटरप्राइजेस यश पाटील, यश विलास पाटील कुस्ती लावायची आहे. महिला कुस्ती झाल्यानंतर एक मिनिट बाहेर कुणी सांगू नका, उमेश पाटील हा मॅटवर खेळणारा पैलवान आहे, त्याला सगळे नियम माहिती आहेत. बाहेरच्या कुठल्याही पंचाने एकही वाक्य बोलायचं नाही. ही कुस्ती प्रामाणिक निकाल दिला जाईल. पहिल्यांदा सूचना दिलेली आहे पंचांना, त्यामुळे प्लीज. आणि हे पहा, सगळ्यांचा बँक बॅलन्स बँक बॅलन्स बँकेत असतो, पण आता ज्याचा बँक बॅलन्स म्हणायचा तो हा ज्याचे खेळतात पैलवान त्याच्या आई वडिलांचा बँक बॅलन्स हा. ज्याला बघायचा बँक बॅलन्स तर मैदानात बँक बॅलन्स बघायचा, कुणाच्याही खात्यावरचा बँक बॅलन्स बघायला कोण येत नाही. आणि घरच्यांना विनंती आहे, कुणीही बाहेरनं टीचिंग करायचं नाही, प्रामाणिक निकाल द्यायचा आहे. उमेश पाटलांना विनंती सांगितली, देवाला स्मरून निकाल द्यायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी निवांत राहा. हा निकाल हा प्रामाणिकच होणार आहे. हलगीवाल्यांना विनंती आहे, त्यांनी गोल फिरायचा आहे, गोल. आणि सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, महिला खेळत आहे, टाळ्यांचा वर्षाव व्हावा दोन्ही महिला पैलवानासाठी. अरे बाबा, तू पैसे द्यायला लागत नाहीत टाळ्या वाजवायला, दोन्ही महिला पैलवान खेळतात. यानंतर आर पी सरकार आणि वतनदार पाटील म्हणून पाच हजार एक ची कुस्ती आहे. मल्ल आहेत सुरेश रमेश पाटील आणि सुरेश पाटील याच्या विरुद्ध जो पैलवान आहे त्यांना आपलं नाव इकडे नोंदवायचं आहे प्लीज. पाच हजार एक ची कुस्ती. कुणाल पाटील बांदिवडे, आर पी सरकार आणि वतनदार भावकी यांच्याकडून पाच हजार रुपये, पाच हजार एक ची बक्षीस आहे. त्यासाठी मल्ल आहेत सुरेश रमेश पाटील, कुणाल पाटील बांदिवडे. ही कुस्ती लावणार आहेत विष्णू पाटील आणि मनोहर बाबुराव पाटील, माजी सरपंच आहेत. विष्णू पाटील हे एका पार्टीचे लीडर आहेत. या दोघांनी तयार राहायचं कुस्ती लावण्यासाठी.
यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, प्लीज प्लीज लाईटी पासून बाजूला व्हा. प्लीज लाईटी पासून बाजूला व्हा. खाली बसा. पुढच्या माणसाने खाली बसावे. प्लीज सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या माणसाने खाली बसावे. अथर्व इंगळे, आम्ही त्याला फिरायला सांगितलं एक हजार रुपयाला. काय झालं? कुस्ती लागलं. त्या पैलवानाचं नाव काय? एक अथर्व इंगळे.